जर्मनचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलरने मरण्यापूर्वी त्याच्या सैनिकांना एक आदेश दिला होता की मी मेल्यानंतर माझ्या मृतदेहाला तुरंत पेट्रोल टाकून जाळून टाका, नाहीतर ते माझा तमाशा करतील. असा आदेश ऐकून सैनिकांना धक्काच बसला आणि शेवटी झालंही तसंच. पण हिटलरने आपल्या सैनिकांना असा आदेश का दिला, हिटलरचा मृत्यू कसा झाला आणि का झाला, समजून घेऊ या व्हिडिओमधून. जय हिंद. दुसऱ्या महायुद्धात पराभवाच्या अगदी जवळ असलेल्या हिटलरने भूमिगत बंकरमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. शूट करण्यापूर्वी त्याने सायनाईडने भरलेली कॅप्सूल तोंडात ठेवली होती, जेणेकरून जेव्हा तो स्वतःला गोळी मारेल तेव्हा ही गोळी चर्वण करून खाईल, जेणेकरून त्याच्या जगण्याची शक्यता अजिबात राहणार नाही. दुसऱ्या महायुद्धात जेव्हा पाश्चात्य मित्र राष्ट्रांनी पुन्हा युरोपवर ताबा मिळवला आणि जर्मनीला वेढा घातला, तेव्हा आता ॲडॉल्फ हिटलरचा पराभव झाल्याचे निश्चित झाले होते. त्यानंतर हिटलरने जग ताब्यात घेण्याचे स्वप्न सोडले होते. 1943पर्यंत germany मित्र राष्ट्राच्या सैन्याला तोंड देऊ शकणार नाही हे जवळपास निश्चित झाले होते, कारण याच वर्षी फेब्रुवारीमध्ये स्टॅलिनग्राडच्या युद्धात जर्मनीच्या सहाव्या सैन्याचा दारुण पराभव झाला होता. 1944च्या मध्यापर्यंत मित्र राष्ट्रांनी हिटलरच्या सैन्याला जर्मनीत परत ढकलण्यास सुरुवात केली. यावेळी अनेक जर्मन सेनापतींनी आपला पराभव झाल्याचे सत्य स्वीकारले होते. त्याने हिटलरला सत्तेवरून दूर करण्याचा कटही रचला. नंतर जानेवारी 1945मध्ये सोव्हिएत युनियनच्या सैन्याने बर्लिनला पूर्णपणे वेढा घातला. आता हिटलरचा पराभव निश्चित होता आणि हिटलरला वाटत होतं की आपल्याला कैद होईल आणि क्रूरपणे ठार मारले जाईल. याच भीतीने हिटलरने आपले शेवटचे दिवस एका गुप्त बंकरमध्ये घालवले. 16 जानेवारी 1945 रोजी हिटलर व त्याची पत्नी इवा ब्राउन, प्रचारमंत्री जोसेफ गोबेल्स आणि त्याची पत्नी आणि 6 मुलांसह बंकरमध्ये गेला. 20 एप्रिल 1945 रोजी त्याच्या 56व्या वाढदिवसानिमित्त ते फक्त एकदाच बंकरमधून बाहेर आले होते. नंतर उत्तर इटलीतील एका लहानशा गावात त्याचा सहकारी बेनिटो मुसोलिनीची हत्या झाल्यानंतर हिटलरनेही आत्महत्या केली होती. मॉस्को आर्काइव्हच्या मते हिटलर त्याच्या शेवटच्या वर्षात युद्धाच्या पराभवामुळे खूप अस्वस्थ झाला होता. ॲडॉल्फ हिटलरने 30 एप्रिल 1945 रोजी रिच चॅन्सलरमध्ये भूमिगत बंकरमध्ये सायनाईडने भरलेली गोळी तोंडात ठेवली होती, ज्यामुळे स्वतःवर गोळी झाडल्यानंतर सायनाईड खाल्ल्यामुळे मृत्यू अटळ राहील. आणि मग हिटलरने स्वतःला गोळी झाडली. हिटलरला रक्तस्राव सुरू होईपर्यंत तो मान आणि कान खाजवत राहिला. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिटलरने आत्महत्येच्या अगदी काही तासाआधी त्याने त्याच्या विश्वासू हेन्झ लीजला मेल्यानंतर त्याच्या शरीरावर पेट्रोल टाकून जाण्याचा आदेश दिला. तो म्हणाला, माझा मृतदेह रशियनाच्या हाती लागू नये. जर माझा मृतदेह रशियन सैन्याच्या ताब्यात लागला तर ते माझ्या शरीरावर मेण लावून तमाशा करतील.
आणि माझ्या शरीराला ना अग्नी ना जमीन लागू देणार, त्यामुळे मला पेट्रोल टाकून जाळण्यात यावं. हिटलर आणि इवा ब्राउन यांनी आदल्याच दिवशी लग्न केले होते. हिटलरच्या मृत्यूनंतर इवानेही सायनाईडची गोळी घेऊन आत्महत्या केली. आता इथे हिटलरची हुकुमशाही संपली होती, पण त्यानंतर जर्मन सैन्याने बिनशर्त आत्मसमर्पण केले. जर्मन सैन्याच्या आत्मसमर्पणाची बातमी मिळताच युद्धाच्या शेवटी संपूर्ण जगाने आनंद व्यक्त केला. याच वर्षी जपाननेही शरणागती पत्करली, ज्यामुळे दुसरे महायुद्ध पूर्णपणे संपुष्टात आले. 2 सप्टेंबर 1945 रोजी जपानने आत्मसमर्पण दस्तऐवजावर अधिकृतपणे स्वाक्षरी केली आणि दुसरे महायुद्ध थांबले. ही होती हिटलरच्या मृत्यूची कहाणी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.